Hello guys, welcome back to my channel. तो आज का व्लॉग बहुत ज़्यादा स्पेशल है क्योंकि हमारे घर पे आने वाले हैं गणपति बाप्पा और आज का व्लॉग मैं करने वाली हूँ मराठी में. तो चलो शुरू करते हैं इस व्लॉग को. माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जो आहे तो एकदम स्पेशल व्लॉग आहे, कारण आमच्या घरी गणपती येणार आहे आणि एक्साइटमेंट तर तुम्हाला दिसत असेलच. अ, हा क्रिशांक आहे आणि जीविका आहे, अ, जे माझे नीस आणि नेफ्यू आहे, ते दोघेही भरपूर एक्सायटेड आहेत. आणि इथे आम्ही तयारी करतोय गणपती बाप्पा येण्याची. अजून काय डेकोरेशन करायचं, कसं करायचं, एकदमच क्ल्यूलेस आहोत. पण आम्ही काही काही आयडिया घेतली आहे यूट्यूब चॅनलवरती अ, बघून किंवा अ, काही काही रील्स जे अ, आहेत आपल्या इंस्टाग्रामवरती, त्याच्यातनं आम्ही थोडी बहुत आयडिया घेतली आहे आणि हे डेकोरेशन सुरू केलेलं आहे. तर इथे रोहन आणि सोनमचा भाऊ प्रशांत हे दोघेही मिळून हे करतायत डेकोरेशन. आणि मी as usual you know mostly तर व्हिडिओ काढते आणि अ, सोनम जी आहे ती पण बिझी आहे, अ, किचनमध्ये आहे, मध्ये मध्ये येऊन तीही थोडासा हातभार लावते. तर एकंदरच जर पाहाल तर एकदमच मस्त असं वातावरण आहे घरामध्ये आणि एकदमच उत्सुकता आहे की कधी बाप्पा येत आहेत आणि कधी इथे विराजमान होत आहेत. आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे आणि आत्ता आम्ही जस्ट वाट पाहत आहोत बाप्पाची. अ, रोहन गेलेला आहे बाप्पांना आणायला, तर मी, सोनम आणि सोनमची मम्मी आम्ही घरात घरात आहोत आणि वाट पाहतोय बाप्पाची. तर चला स्वागत करूया बाप्पाचं आता. आणि हे बघा आमच्या घरातले बाप्पा, त्यांचं आगमन आता झालेलं आहे.
तिकडून जा निघून
गणपती बाप्पा.
आणि हा पहा आमचा बाप्पा, अतिशय गोड दिसतोय. आणि यावेळेला आम्ही ठरवलं होतं की आम्ही व्हाईट रंगामधलं धोतर घातलेलं आणि व्हाईट म्हणजे सफेद रंगाचं अ, मुकुट घातलेलं असा गणपती आणायचा म्हणून हे मागच्या वर्षीही ठरवलं होतं, पण मागच्या वर्षी आम्हाला ती मूर्ती मिळाली नाही. पण यावेळेस आम्हाला ही मूर्ती मिळाली जशी आम्हाला हवी होती अ, मागच्या दोन तीन वर्षापासून. तर अ, इतकं छान वाटतंय घरामध्ये, एकदम मस्त वातावरण आहे आणि बाहेरही इतकं अ, म्हणजे ब वाजवतायत आणि बऱ्याच ठिकाणी गणपती येत असतील, सार्वजनिक गणपती येत असतील, तर एकदम मस्त ॲटमॉस्फिअर झालं आहे बाहेर आणि घरातही. कारण आता बघा मोदक बनतायत. अ, घरातले मोदक हे मला नेहमीच आवडतात, अ, म्हणजे बाहेर आपणाला मिळतात पण त्याच्यापेक्षा घरातले जे असतात ते सगळ्यात बेस्ट असतात. तर इथे सोनम मोदक बनवते.
मोदक बनवण्याचा पण एक व्हिडिओ मी एक सेपरेट काढणार आहे, ज्याच्यात प्रॉपर ह्याची रेसिपी दिली जाईल, कारण बऱ्याच लोकांना उकडीचे मोदक कसे बनवतात ते जाणून घ्यायचं असतं, स्पेशली नॉन महाराष्ट्रीयन लोकांना. तर त्याचा एक व्हिडिओ मी नक्कीच पोस्ट करेल आणि लवकर पोस्ट करेल. पण आता जे आहे ते मोदक झाल्यावरती म्हणजे एकवीस मोदक त्याचा आपण नैवेद्य दाखवतो बाप्पाला, तर तेच आता आम्ही करणार आहोत. आता एकवीस मोदक बस होतील थोड्याच वेळात. आणि हे दाखवताना म्हणजे हा जो नैवेद्य आहे हा आम्ही जीविकाच्या हातून दाखवणार आहोत, कारण जीविका जी माझी नीस आहे ती आत्ता एक वर्षाची झाली आहे, म्हणजे दोन महिन्यापूर्वी. तर हा तिचा पहिला गणपती आहे तसं बघायला गेलं तर. तर तिला तर फारच मजा आली आहे म्हणजे सगळं बघून आणि गणपती बाप्पाला बघून स्पेशली. तर तिच्या हाताने आम्ही हा जो नैवेद्य आहे तो आता ठेवणार आहोत बाप्पासमोर. आणि हे झालेत आमचे एकवीस मोदक रेडी आणि आता आम्ही ते बाप्पासमोर ठेवत आहोत आणि फार मस्त वाटत आहे. बरेच आमचे नातेवाईक आलेत, फ्रेंड्स आलेत आणि बाहेरही भरपूर म्युझिक चालू आहे, वाजवणं चालू आहे. म्हणजे म्हणजे आता हा दीड दिवसाचा गणपती आहे, पण इतकी धमाल आली आम्हाला हे सगळं करताना. स्पेशली जीविकाला, तिला फार मजा येते. म्हणजे बाहेर जे ढोल वाजतायत, म्युझिक वाजते, तर तिला फार मजा येते हे सगळं पाहून. आता घेणार आहोत थोडीशी आरती आणि आम्ही देवाला प्रार्थना करणार आहोत, कारण हा आहे शेवटचा दिवस आणि आम्हाला बाप्पाचा निरोप घेताना फारच वाईट वाटतंय, कारण दीड दिवस कसे संपले कळलंच नाही. तर ही आरती आम्ही आता करतो, शेवटची आरती. बाप्पाला आता घेऊन जाऊ विसर्जनासाठी. पण त्याआधी बाप्पाच्या चरणी एक प्रार्थना करते की सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांना सुखी ठेव, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि संपत्ती येऊ दे, एक चांगलं हेल्दी आणि वेल्दी लाईफ सगळ्यांना दे बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.
हेच मागणे करो तुझी सेवा, जन्मोजन्मी हेच मागणे करो तुझी सेवा. अरे आले विघ्न दूर कराया गजानन देवा. ओ बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या गणपती बाप्पा.
आणि आता ही शेवटची आरती झाल्यावर आता आमचा गणपती जो आहे तो थाटामाटात विसर्जनासाठी निघणार आहे. ॲक्च्युली वाईटही वाटतंय की दीड दिवसातच, म्हणजे दीड दिवस इतके लवकर संपलेत की आता गणपती जाताना फार फार वाईट वाटतंय, एस्पेशली क्रिशांकला, कारण त्याला असं फार आहे की म्हणजे बाप्पाला आपण का विसर्जन करतो त्याचं, you know, तर ते एक थोडंसं आहे. तर आता हे शेवटचं जे आहे ते बाप्पाला घरातनं फिरवणं, म्हणजे जेव्हा उत्तर पूजा होते आणि जेव्हा आपली शेवटची आरती होते तेव्हा आपण मूर्तीला घेऊन पूर्ण घरात त्याला फिरवतो. तर आता तीच रोहन करत आहे आणि आता इकडनं आता जे बाप्पा येतील ते थेट घराबाहेर जातील.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती चालले गावाला,
ना आम्हाला.
मोरया रे
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
आणि हा पहा आमचा बाप्पा थाटामाटात चाललाय विसर्जनासाठी. सगळी लोकं जे आहेत आमच्या बिल्डिंगचे सगळेजण दर्शन घेत आहेत, फोटो काढतायत आणि एकदम सेलिब्रिटीसारखा आमचा बाप्पा अगदी मोठ्या रुबाबात विसर्जनासाठी निघाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्हाला मी भेटेल पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, good bye. आणि हो, जाण्याच्या अगोदर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.